नमस्कार. हिवाळा हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यांसमोर काय येतं? मला तर वाटतं धुकं, शेकोटीची मस्त ऊब आणि ती एक वेगळीच शांतता, नाही का? अनंत कांबळे यांनी नेमका हाच अनुभव त्यांच्या कवितेतून शब्दांत उतरवलाय. चला तर मग आपण सगळे मिळून या शब्दांनी रंगवलेल्या चित्रात जरा डोकावून पाहूया.
तरी कविता म्हणजे नुसते शब्द नाहीत हं. हा जणू काही कवीने आपल्या सगळ्यांसाठी रंगवलेला एक सुंदर कॅनव्हास आहे. बघा ना, यात सूर्योदय दिसतोय, धुकं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवन आहे. आता आपण काय करणार आहोत, तर या कॅनव्हासमधला प्रत्येक रंग, प्रत्येक छटा अगदी जवळून अनुभवणार आहोत.
बरं, मग या चित्राची सुरुवात होते ती एका खूपच भव्य प्रतिमेने. कवी आपल्याला थेट डोंगरापलीकडे घेऊन जातात आणि तिकडे निसर्गाचा एक अद्भुत देखावा आपली वाट पाहतोय, तो म्हणजे सूर्योदय. ऐका, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे. वाह, काय सुंदर ओळी आहेत. या ओळी ऐकताच आपल्या डोळ्यासमोर लगेच एक चित्र उभं राहतं. पण थांबा, ही शेकोटी कसली आहे बरं?
आणि इथेच कवीच्या कल्पनाशक्तीची खरी कमाल दिसून येते. उगवता सूर्य म्हणजे काय, तर जणू काही डोंगरापलीकडे पेटवलेली एक मस्त शेकोटी आहे. आणि ते निळे डोंगर, अहो, ते तर या शेकोटीची ऊब घेत अगदी शांतपणे बसले आहेत. विचार करा, किती सहजपणे निसर्गाला एक मानवी रूप दिलंय कवीने. आणि हो, शेकोटी हा शब्द म्हणजे फक्त आग नाहीये, नाही का? तो आपल्या संस्कृतीतला एक आपलेपणा आहे, एकत्र येणं आहे, एक वेगळीच ऊब आहे त्यात. म्हणूनच कवी जेव्हा सूर्याला शेकोटी म्हणतात ना, तेव्हा ते फक्त एका दृश्याचं वर्णन करत नाहीत, तर त्या दृश्यामध्ये एक भावनिक, एक मनाला जाणवणारी ऊब भरतात.
चला, डोंगरावरची ती उबदार शेकोटी तर आपण पाहिली, पण आता खाली जमिनीवरचं वातावरण कसं असेल? कवी आता आपली नजर आकाशातून हळूच खाली वळवतायत आणि तिथे काय दिसतंय, तर धुक्याची एक अगदी नाजूक चादर पसरलेली आहे. म्हणजे बघा, वरती आकाशात रंगांची अक्षरशः उधळण चालली आहे आणि त्याचवेळी खाली तळ्यात मात्र एक शांत, संथ धुकं पसरलंय. किती सुंदरपणे एकाच वेळी दोन वेगवेगळी जगं, म्हणजे एका बाजूला उत्साह आणि दुसऱ्या बाजूला शांतता, याचं चित्र कवीने रेखाटलं आहे. आणि हे तळ्यातलं धुकं ते हळूहळू विरघळतंय. या ओळी वाचताना खरंच ती सकाळची नीरव शांतता आणि ती स्थिरता ती आपोआप जाणवते. असं वाटतं की जणू काही निसर्ग आता हळूहळू जागा होतोय.
आणि मग काय होतं, जसं जसं हे धुक्याचं पांघरून दूर होतं ना, तसं तसं निसर्गाचा खरा रंग दिसू लागतो. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले. विचार करा, त्या शांत पांढरट निळ्या पार्श्वभूमीवर ही पिवळी धम्मक फुलं म्हणजे जणू काही उत्साहाचं आणि जीवनाचं प्रतीकच आहेत. तर आतापर्यंत आपण डोळ्यांनी हे चित्र पाहिलं, पण हिवाळ्याचं हे चित्र फक्त पाहण्यापुरतं मर्यादित नाहीये, ते चवीने अनुभवण्यासारखंही आहे. कवी आता आपल्याला या ऋतूची खरी गोडी चाखायला घेऊन जात आहेत.
ऐका तर, ऊस अन शेंगा, चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. अरे वा, ह्या ओळी वाचतानाच तोंडाला पाणी सुटतं, खरे की नाही? म्हणजे हिवाळा म्हणजे फक्त थंडी नाही, तर निसर्गाने भरभरून दिलेल्या या गोडव्याची, या समृद्धीची चव घेण्याचा ऋतू आहे.
चिंच, बोरं, पिवळे धम्मक पेरू, गोड ऊस आणि ताज्या ताज्या शेंगा, ही सगळी काय आहे? तर हिवाळ्याची देणगी आहे. कवी आपल्याला आठवण करून देतात की या ऋतूमध्ये एक अशी अनोखी चव आणि समृद्धी दडलेली आहे.
बरं, हिवाळ्याची चव तर आपण घेतली, पण त्याची खरी ओळख काय आहे? ती म्हणजे बोचरी थंडी. आता कवी आपल्याला निसर्गातल्या सजीवांवर या थंडीचा काय परिणाम होतो तो शहारा अनुभवायला सांगत आहेत.
आणि कवितेच्या शेवटी एक खूपच सुंदर विरोधाभास आहे. म्हणजे बघा, बाहेर थंडीचा वारा सुटलाय, पण पोटभर चारा खाल्लेलं एक लहानसं वासरू मात्र ऊर्जेने एकदम सळसळतंय, थंडीची पर्वा न करता चौखूर उधळत सुटले ते.
थंडीचा वारा सर्वांना हुडहुडी भरवतोच, हा तर आपला सगळ्यांचा अनुभव आहे. पण त्याचवेळी निसर्गातलं जीवन काही थांबत नाही. उलट ते लहान वासरू त्या थंडीतही सळसळत्या उत्साहाचा प्रतीक बनून आपल्यासमोर येतं.
घोरा म्हणजे एक लहान निष्पाप वासरू. त्याचा उल्लेख करून कवी कवितेचा शेवट करतात. आणि यातून संदेश काय मिळतो? तर थंडीच्या शांत आणि कधीकधी कठोर वाटणाऱ्या वातावरणात सुद्धा सळसळतं जीवन आहे, न संपणारी ऊर्जा आहे.
तर मग सूर्योदयाच्या त्या उबदारपणापासून ते वासराच्या उत्साहापर्यंत कवी अनंत कांबळे आपल्याला हिवाळ्याच्या प्रत्येक रंगाची आणि प्रत्येक भावनेची ओळख करून देतात. ही कविता आपल्याला आठवण करून देते की प्रत्येक ऋतूमध्ये, अगदी शांत आणि थंडगार वाटणाऱ्या क्षणांमध्येही कुठेतरी एक प्रकारची ऊब, एक गोडवा आणि सळसळतं जीवन दडलेलं असतं. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपल्यासाठी हिवाळ्यातली ही दडलेली ऊर्जा कोणती आहे?